ओदिशामध्ये लोकसभेबरोबरच विधानसभेच्या निवडणुकासुद्धा आता होत आहेत. यावेळच्या या दोन्ही निवडणुकांमध्ये ओडिशातला जो सत्तारूढ बिजू जनता दल हा पक्ष आहे, तर या पक्षाला पराभूत करून भारतीय जनता पक्ष ओडिशात सरकार स्थापन करेल अशी एक चर्चा सुरू झालेली आहे. आणि पंतप्रधानांनीही मध्यंतरी एका सभेमध्ये बोलताना त्याचं सूतोवाच केलेलं होतं. त्यामुळं खरंच ओडिशात सत्तांतर होणार का आणि यावेळेला तिथे भाजपचा परफॉर्मन्स कसा राहील याविषयी सर्वाधिक उत्सुकता आहे. 4 जून नंतर आपल्याला ते कळूनही येईल, परंतु ओडिशात भाजपला लोकसभेच्या जास्त जागा मिळाल्या तरी सत्तांतर घडणं हे तेवढं सोपं नाही. यावेळचा संघर्ष अटीतटीचा आहे. निकालाकडे म्हणूनच सर्वांचं लक्ष लागून आहे. नमस्कार, GojoScopeमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाचे 4 टप्पे पार पडलेत. ओडिशामध्ये यावेळेला लोकसभेबरोबरच विधानसभेचीही निवडणूक होती आहे. म्हणजे देशातल्या वेगवेगळ्या राज्यांच्या राजकारणाविषयी, तिथल्या एकूण राजकीय घडामोडींविषयी नेहमी चर्चा असते. या तुलनेत ओदिशा हा कायमच अशा चर्चांमध्येही बऱ्यापैकी दुर्लक्षित राहिलेला भाग आहे. या ओदिशा विधानसभेत 147 जागा आहेत आणि 2019ला जी विधानसभा निवडणूक झाली, लोकसभेबरोबरच झाली, तर त्या निवडणुकीमध्ये बिजू जनता दलाने 147 पैकी 111 जागा मिळवून निर्विवाद बहुमत मिळवलेलं आहे. तर भाजपला गेल्या निवडणुकीत अवघ्या 12 जागा जिंकता आलेल्या आहेत. काँग्रेसचा एक आणि मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचा एक असे दोन वेगळे आणि काही अपक्ष असे ते एकूण फॉर्मेशन आहे. naveenpatnaik आपल्याला माहिती आहे, 5 मार्च 2000 रोजी त्यांनी ओडिशाच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली आणि तिथून गेली 24 वर्ष अथकपणे ते मुख्यमंत्री म्हणून काम बघतायत. नवीन बाबू कधीही कुठल्याही चर्चेत राहिलेले नाहीत, हे त्यांचं सगळ्यात मोठं यश मानलं पाहिजे. म्हणजे वेडीवाकडी वक्तव्य करणं किंवा अनावश्यक काही गोष्टी बोलून वाद निर्माण करणं, प्रवाद निर्माण करणं किंवा अशा काही योजना किंवा त्याच्यावरूनही राज्यामध्ये काही गदारोळ निर्माण होणं वगैरे अशा सगळ्या घडामोडींपासून ते लांब राहिलेले आहेत.
म्हणजे आपण बघतो देशभरातले वेगवेगळे मुख्यमंत्री वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन म्हणजे समारंभ असतात, कार्यक्रम असतात किंवा असे सहभागी होत असतात. naveenpatnaik तसंही कधी कुठे जाताना दिसत नाही, पण बिजू जनता दलावरची त्यांचा एक हाती वर्चस्मा राहिलेला आहे आणि राज्यातही गेल्या 24 वर्षांच्या त्यांच्या या एकूण कारकिर्दीमध्ये अँटी इन्कम्बन्सी असा फॅक्टरच त्यांनी कधी येऊ दिलेला दिसत नाही. त्याशिवाय 2019मध्ये त्यांना 147 पैकी 111 जागा मिळाल्याच नसत्या. या सगळ्या 24 वर्षात ओडिशात काही फार मोठं परिवर्तन झालं, विकासाच्या वाटेवर वेगाने ओडिशा गेला वगैरे असंही आपल्याला चित्र दिसणार नाही. परंतु देशाच्या अन्य भागांच्या बरोबरीने त्यांची वाटचाल सुरू आहे. 4 वर्षांपूर्वी ओडिशाला चक्रीवादळाचा मोठा तडाखा बसलेला होता. पारादीप बंदर असेल किंवा अगदी पुरीपासून ते खाली आंध्र प्रदेशातल्या श्रीकाकुलम या पट्ट्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती हाहाकार माजलेला होता चक्रीवादळामुळे आणि पारादीप आणि या सगळ्या परिसराला तर मोठाच तडाखा बसलेला होता. अगदी खूप आतपर्यंत पाणी आलेलं होतं. अनेक ठिकाणी मोठी काय पडझड होणार किंवा एकूणच दारुण अवस्था होती. नवीन बाबू आणि त्यांच्या प्रशासनाने तो सगळा कालखंड, तो सर्व म्हणजे आपत्ती अतिशय शांतपणे झेलली आणि त्यावेळेला ओडिशाला मोठ्या प्रमाणावरती केंद्राने मदत द्यावी अशी आरडाओरड ही काँग्रेस किंवा अन्य पक्ष लोकसभा किंवा इतरत्र करत होते. त्यावेळेला नवीन बाबूंनी ठामपणे सांगितलं की आम्हाला केंद्राच्या मदतीची गरज नाही, आम्ही स्वतः हे निपटण्यासाठी सज्ज आहोत आणि आमचं आम्ही भागवू. अर्थात केंद्राने मदत दिली वगैरे ते सगळा भाग आहे, पण या प्रसंगामध्ये सुद्धा नवीन बाबूमधला एक कणखर नायक किंवा नेता, त्याचं दर्शन त्या सगळ्या आपत्तीच्या काळात झालं आणि नंतर पारादीप आहे, बालासोर आहे किंवा त्या सगळ्या परिसरामध्ये आपत्ती व्यवस्थापनासंदर्भात केल्या गेलेल्या उपाययोजना अतिशय उत्कृष्ट आहेत. त्यानंतर पुन्हा वादळ आलं, पण आधीच्या वादळा एवढी त्याची तीव्रता असूनही नुकसान मात्र फारसं झालं नाही. त्यामुळे सरकारने तिथे जी म्हणजे राज्य सरकार आहे आणि केंद्र सरकार आहे, दोन्ही सरकारांनी तिथे केलेली जी काही योजना आहे, उपाययोजना आहे, ती अतिशय उत्तम आहे. त्याचं प्रमाणही त्यानिमित्ताने मिळून गेलं. लोकसभेमध्ये आधी बिजू जनता दल आणि भाजप अशी युती आपल्याला बघायला मिळत होती, पण नंतर तशी युती दिसत नाही. पण तरीही बिजू जनता दलाचे खासदार म्हणजे राज्यसभेतले असोत किंवा लोकसभेतले असोत, ते कधीही केंद्र सरकारवरती अनाठाई टीका करत नाहीत. केंद्राच्या धोरणांना अनाठाई टीका असं चित्र बिजू जनता दलाच्या खासदारांचं तुम्हाला कधीही दिसणार नाही, दिसलेलं सुद्धा नाही.
अतिशय हुशार, वेल लर्नेड असे सगळे ते खासदार आहेत. म्हणजे डॉक्टर sambitpatra राज्यसभेत बिजू जनता दलाचं प्रतिनिधित्व करतात. त्यांची भाषणं आपण जर बघितली, अतिशय पॉइंटेड, एखादा मुद्दा, एखाद्या धोरणातला एखादा मुद्दा तो बदलला गेला पाहिजे म्हणून ते हट्ट धरतात किंवा बिजू जनता दलाचे अन्यही सहकारी. पण सांगण्याचा मुद्दा एवढाच आहे की केंद्र सरकारबरोबर अनावश्यक संघर्षाची भूमिका ही बिजू जनता दलानं कधीही घेतलेली नाही. चंद्राबाबूंचं उदाहरण आपल्याला माहिती आहे, स्टालिनचं उदाहरण आपल्याला माहिती आहे, किंवा काँग्रेसचे जे मुख्यमंत्री केंद्राशी अनाठाई संघर्ष करताना आपल्याला गेल्या 10 वर्षात दिसले, तर या पार्श्वभूमीवरती नवीन बाबूंचं असं वर्तन कधीही कोणाला बघायला मिळालेलं नाही. त्याच्या आधीसुद्धा केंद्रात म्हणजे 2014ला मोदींचं सरकार आलं, त्यापूर्वी मनमोहन सिंग यांचं सरकार होतं, तर त्या काळातही naveenpatnaik आणि त्यांच्या पक्षांनी काँग्रेसच्या सरकारवरती सुद्धा अनाठाई टीका केली किंवा मनमोहन सिंग यांना विरोध केला किंवा काँग्रेसला विरोध केला, असंही कधी बघायला मिळालेलं नाही. म्हणजे भूमिकातला, धोरणांमधला सातत्याचा हा एक भाग हा लक्षात घ्यावा लागेल. बरं, आत्ता सुद्धा ओडिशामध्ये काही फार मोठी इन्कम्बन्सी आहे वगैरे असंही काही दिसून आलेलं नाही. त्यामुळे यावेळेला ओडिशामध्ये सत्तांतर होईल हे मात्र थोडं पचायला जड जाणारा विषय आहे. पण त्याची एक दुसरी बाजूसुद्धा आत्ता अशी आहे, गेल्या काही महिन्यांमध्ये, रादर 2-1 वर्ष झाली, पण naveenpatnaik यांची प्रकृती आता तितकीशी उत्तम नाही. ते वारंवार आजारी पडतात किंवा पूर्वी ते जसे सरकारी अधिकारी असतील किंवा सर्वसामान्य नागरिक असतील तर त्यांच्याशी त्यांचा अतिशय उत्तम संवाद चालायचा आणि 24/7 सचिवालय आणि मुख्यमंत्री हा लोकांसाठी अवेलेबल हे बघितलेलं होतं. पण गेल्या वर्ष 1.5 वर्षामध्ये त्यात खंड पडलेला आहे. अर्थात त्याचं एकमेव कारण ही नवीन बाबूंची प्रकृती हाच एक विषय आहे. दुसरं झालंय असं की या सगळ्या टप्प्यामध्ये म्हणजे जसं जसं त्यांची प्रकृती थोडी खालावती आहे किंवा काही त्यांना त्रास होतो आहे, तर त्यांचे म्हणजे ओडिसाचे जे चीफ सेक्रेटरी होते, ओडिसा सरकारचे मुख्य सचिव पांडियन, ते नवीन बाबूंचे अत्यंत काय म्हणजे ज्याला आपण म्हणू अतिशय निकटचे विश्वासातले सहकारी आहेत. म्हणजे बिजू जनता दलाचे खासदार, आमदार किंवा नेते जेवढे त्यांना जवळ नाहीत एवढे हे पांडियन जवळ आहेत. आणि पांडियन यांच्या सल्ल्यानीच वास्तविक गेल्या 5-1 वर्षात किंवा त्याच्याही आधीपासून या पांडियन यांना हाताशी धरूनच naveenpatnaik तर कारभार करत होते, पण आता 2 वर्षामध्ये ते अगदी डोळ्यावर येईल इतपत ते सगळं आहे. म्हणजे जगन्नाथपुरीचा कॉरिडॉर या पांडियन यांनी विकसित करून घेतलेला आहे, तो बघण्यासारखा आहे.
अतिशय सुंदर, म्हणजे तिथे सुद्धा तो कॉरिडॉर विकसित करत असताना अतिक्रमणाचे प्रश्न होते, लोकांचं समाधान करण्याचा भाग होता, पण पांडियन ज्या पद्धतीनं त्या सगळ्या परिस्थितीला सामोरे गेले आणि त्यांनी ते घडवून आणले. आपण बघा, म्हणजे राम मंदिराचं आंदोलन हा वेगळा विषय होता, तिथे राम मंदिर उभारणं ते सगळं वेगळंच होतं, म्हणजे त्याची इथे तुलना होऊ शकत नाही. पण इतरत्रही आपण जेव्हा विकास कामं म्हणतो त्यावेळेला पुनर्वसनाचे प्रश्न असतात किंवा त्याच्यावरून होणारी आंदोलनं असतात, त्यातला राजकीय भाग असतो, लोकांच्या सोयीचा भाग असतो, सगळ्या अनेक गोष्टी त्यात असतात. पण जगन्नाथपुरीच्या कॉरिडॉरचा विकास हा सुरू कधी झाला आणि संपला कधी हे आपल्याला कळलंही नाही. इतक्या स्मूथली त्या पांडियन यांनी ते घडवून आणलेलं आहे आणि ते काम अजूनही सुरू आहे. पण पहिल्या दुसऱ्या टप्प्यातलं त्यांनी ज्या पद्धतीनं ते मंदिर सगळं रिकन्स्ट्रक्ट केलंय, लोकांना सुविधा तिथे मिळत आहेत, तर ते अवाक करणार आहे. म्हणजे या पांडियन यांची पकड प्रशासनावरची किती उत्तम आहे आणि त्यांना लोकांची समज किती छान आहे, लोकांशी संवाद साधून प्रश्न कसे सोडवता येतात हे या सनदी अधिकाऱ्यांनी त्या सगळ्या प्रकल्पात दाखवून दिलेलं आहे. मग पुरी असेल किंवा अन्य भागातही त्यांनी काही चांगली कामं, विकास कामं केलेली आहेत. पण शेवटी एक भाग लक्षात घ्यावा लागेल, ते सनदी अधिकारी आहेत आणि बिजू जनता दलाचे जे लोकप्रतिनिधी आहेत, म्हणजे हे आपण बघितलं पाहिजे की एक सनदी अधिकारी आणि लोकप्रतिनिधी हा संघर्ष वारंवार असतोच, हा सर्व काळातच राहिलेला आहे गेल्या 75 वर्षात, त्यात नवीन असं काही नाही. पण आता naveenpatnaik यांच्यानंतर पक्षाची धुरा या पांडियन यांच्याकडे दिली जाणार आहे अशी चर्चा बिजू जनता दलातही सुरू आहे आणि ती गेली वर्षभर सुरू आहे. म्हणजे ते आत्ता काहीतरी घडतंय किंवा अचानक या निवडणुकीच्या तोंडावरती ते आलंय अशातला भाग नाही. म्हणजे जसजसं नवीन बाबूंनी त्यांचा सगळा कारभार हा पांडियन यांच्या हातात दिला तसंच खरं तर बिजू जनता दलाचे आमदार असतील, खासदार असतील किंवा पक्षातही एक स्वरूपाची अस्वस्थता ही गेली वर्ष, दीड वर्ष, 2 वर्ष ही दिसतच होती. त्यामुळेच नवीन बाबूंचा एक निकटचा सहकारी जय पांडा या अस्वस्थतेतूनच तो बाहेर पडला आणि आता भाजपचा नेता म्हणून ते दिल्लीत काम बघतायत. त्यांचंही एक वैशिष्ट्य लक्षात घेतलं पाहिजे, म्हणजे बिजू जनता दलातून ते बाहेर कधी पडले आणि भाजपमध्ये कधी आले हे कळलंही नाही. आजही ते भाजपचं जरी काम करत असले, भाजपचे नेता असले तरी ते बिजू जनता दल किंवा नवीन बाबूंवरती टीका करताना दिसत नाहीत. म्हणजे एक नैतिकता, शिस्त, पक्ष म्हणजे शिस्त कशी पाळायची याचं अतिशय उत्तम उदाहरण गेल्या काही वर्षांमध्ये बिजू जनता दलानंही दाखवून दिलेलं आहे.
पण या अस्वस्थतेमुळे बिजू जनता दलातली अस्वस्थता आता अधिक वाढती आहे. म्हणजे हे पांडियन मूळचे तमिळनाडूचे, मग आता बिजू जनता दलाचे कारभार अशा बाहेरच्या माणसाच्या हातात द्यायचा का, हा प्रश्न त्यातला खरं तर एक कंगोरा पुढेही आलेला आहे. वास्तविक या पांडियन यांना चांगलं ओडिया बोलता येतं, म्हणजे सनदी अधिकारी म्हणून त्यांचा सगळा कालखंड हा ओडिसातच गेलेला आहे. त्यामुळे त्या नोकरीची पहिली एक हे असते की तुम्हाला स्थानिक भाषा आली पाहिजे. म्हणजे IAS IPS वगैरे झालेल्या सगळ्या अधिकाऱ्यांना अशा स्थानिक भाषा शिकाव्या लागतात. तसेच ते शिकले, पण ते ओडिया भाषक नाहीत असाही एक मुद्दा यातून पुढे आलेला आहे. वास्तविक त्यांची बायकोही ओडिशातलीच आहे, भुवनेश्वरचीच आहे आणि आता ते तिथे स्थायिकही झालेले आहेत. असा असूनही बाहेरचा आणि मूळचा किंवा भूमिपुत्र असा एक संघर्षाचा पदर या गेल्या 2 वर्षामध्ये बिजू जनता दलात तयार झालेला असल्यामुळे ती अस्वस्थता ही अधिक वाढती आहे. मग अशा परभाषिक नेत्याला आपला पक्ष का सोपवायचा आणि त्याच्यातून काही वादंग हे सुरू झालेले आहेत आणि त्यामुळे गेल्या काही काळामध्ये बिजू जनता दलाच्या आमदारांचा जो काही एकूण सगळा इथले म्हणजे सरकार म्हणून आणि पक्ष म्हणून जो काही आहे तर त्याच्यात काही मिस असं एक सगळं कॅल्क्युलेशन दिसतंय आणि त्याच्यामुळे त्याचं काही एक पर्कोलेशन हे या निवडणुकीत दिसेल असं मानलं जातं. दुसरा भाग आहे तो अर्थात भाजपचं केंद्रीय नेतृत्व, sambitpatra असतील किंवा अन्य तिथले नेते असतील, जय पांडा पण भाजपमध्ये आलेले असल्यामुळे अशी एक चांगली फळी भाजपच्याकडे आता ओडिशात हाताशी आहे. केंद्र सरकारच्या अनेक योजना भाजपनी सुद्धा नेट लावून भाजपच्या सगळ्या खासदार आमदारांनी, म्हणजे तिथे 8च खासदार आहेत, राज्यसभेवर गेलेले 4 आहेत आणि अन्य नेते यांनी बिजू जनता दलाच्या बरोबरीने ओडिशामध्ये तसं काम केलेलं आहे. त्यामुळे त्याचाही एक भाग आणि अँटी इन्कम्बन्सी हाही भाग लक्षात घेता या वेळेला ओडिशा विधानसभेत भाजप बहुमत मिळवेल अशी चर्चा ही होती आहे. त्याचबरोबरीने लोकसभेला, म्हणजे लोकसभेत 21 जागा आहेत ओडिशातून, त्यापैकी 19च्या निवडणुकीमध्ये बिजू जनता दलाला 12 जागा मिळाल्या होत्या आणि भाजपला 8 जागा होत्या मिळालेल्या. एका जागी काँग्रेस विजयी झालेलं होतं. म्हणजे कोण्या एकेकाळी काँग्रेसचा बॅस्टियन किंवा काय म्हणजे गड म्हणतात असा हा ओडिशा गेल्या काही वर्षामध्ये तिथून काँग्रेस उखडून गेलेली आहे. एक खासदार आणि विधानसभेत एक आमदार एवढंच त्याचं बलाबल राहिलेलं आहे.
म्हणजे एका लोकसभा मतदारसंघामध्ये साधारण 6 विधानसभा मतदारसंघ येतात, काही ठिकाणी ते 8ही असतात. पण अशा 6 विधानसभा मतदारसंघांमध्ये सुद्धा काँग्रेसला ओडिशात विजय मिळवता आला नाही. आणि तेच काहीसं प्रमाण भाजपबाबतही आहे, तेही सांगितलंच पाहिजे. कारण 8 जागी 8 खासदार जिथून निवडून आले तर त्या भाजपला तिथे किमान 20 ते 25 जागा तरी मिळायला हरकत नव्हत्या. म्हणजे 8 संघ 48 असा हिशोब केला आणि त्याच्या निम्म धरलं तरी तेवढंही यश भाजपला गेल्या विधानसभा निवडणुकीत मिळवता आलं नव्हतं. अवघ्या 11 जागा होत्या. त्यामुळे बहुमतासाठी भाजपला फार मोठी छलांग मारावी लागणार आहे. पण गेल्या 2.5 वर्षामध्ये, 2 वर्षामध्ये तिथलं डायनॅमिक्स पूर्ण बदलून गेले असं चर्चा वारंवार होते. मग अँटी इन्कम्बन्सी हा जसा एक फॅक्टर आहे तसा पांडियन हाही एक फॅक्टर आहे. इथे एक सहज गंमत म्हणून सांगायला हरकत नाही, खरं ते बाहेरचा आणि आतला या वादाला तसा काही अर्थ नसतो. याबाबत तमिळनाडूचंच उदाहरण आपण थोडं बघूयात. तमिळनाडूतले मोठे 3 नेते आपल्याला माहिती आहेत. एक म्हणजे MGR, दुसरे करुणानिधी आणि तिसरा अम्मा जयललिता. जयललिता या मूळच्या कन्नड आणि ब्राह्मण होत्या. करुणानिधी हे तेलुगू भाषक होते आणि MGR हे मल्याळ भाषक होते. पण तिघांची कर्मभूमी आधीचा मद्रास, नंतर चेन्नई आणि तमिळनाडू हीच राहिली आणि तिघंही इथे मुख्यमंत्री झालेले होते. त्यांनी त्यांचे पक्ष तिथं स्थिरावले, स्वबळावर त्यांनी सत्ता मिळवली आणि राज्याच्या आणि देशाच्या राजकारणात त्यांची अमीट छाप त्यांनी निर्माण केलेली आहे, हे आपण नाकारूच शकत नाही. त्यामुळे ते स्थानिक आहेत की बाहेरचे आहेत याला तसाही काही फारसा अर्थ असतोच असं नाही. आणि हे या 3 नेत्यांनी तमिळनाडूसारख्या एका जटिल राज्यात सिद्ध करून दाखवलेलं आहे. त्यामुळे मग अशा स्वरूपाचा वाद आता जर ओडिशामध्ये होणार असेल तर ते दुर्दैव आणि गंभीरही आहे. ओडिशातल्या निवडणुकीचं आता हे संपलेलं आहे. विधानसभेची निवडणूक आता पुढच्या टप्प्यात होईल आणि एकूण तिथली निवडणूक प्रक्रिया संपेल. 4 जूनला लोकसभेचे आणि त्यापाठोपाठ विधानसभेचे निकाल लागणार आहेत. भाजपनी एका परीने तिथे सत्तांतराची तयारी झालेलीच आहे असं सांगायला सुरुवात केली आहे. बघूया खरंच तिथं सत्तांतर होतंय का. तसं जर सत्तांतर झालं तर तो एक वेगळाच विषय असेल, तो आपण पुढच्या भागामध्ये बघूया. तुर्तास तरी ओडिशात काय होतंय हे बघणं खूप रंजक ठरेल. मित्रांनो, आमचं आजचं विश्लेषण आपल्याला कसं वाटतं आवर्जून सांगा. तुमच्या सूचनांचं स्वागत आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा GojoScope. धन्यवाद.